लक्षात आणून दिलेला आहे. महानगरपालिकेला सूचना देण्यात येतील की जिथे डक्ट उपलब्ध आहे त्या ठिकाणी कोणालाही ओव्हरहेड परमिशन देऊ नये. त्याला जे काही चार्जेस आहेत ते चार्जेस घेऊन, समजा चार्जेस कमी असतील तर त्यांनी ते रॅशनलाइज करण्याचा विचार करावा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये डक्ट असताना ओव्हरहेड परमिशन देऊ नये. आणि डक्ट असूनही ज्यांनी ओव्हरहेड त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ज्या काही तारा आहेत, त्या ज्या काही फायबर ऑप्टिक आहेत किंवा केबल्स आहेत या जप्त करण्यात याव्यात, अशा प्रकारचे आदेश देण्यात येतील.
की सर, ह्या समुद्र किनाऱ्याचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी एक भूमिगत वायरिंगसाठी आपण त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार करणार आहोत?
अध्यक्ष महोदय, या संदर्भात आपण एक पूर्ण कोकण आपत्ती सौम्यीकरण अशा प्रकारचा एक प्लॅन त्या ठिकाणी ॲक्टिव्हेट केलेला आहे. याकरता बाह्य स्रोत बँकेतनं आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळालेली आहे. मोठा प्रोजेक्ट आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत या सगळ्या लाईन्स भूमिगत करणं असा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. आपत्ती व्यवस्थापन जे आपलं खातं आहे ते खातं त्या संदर्भात ते काम करत आहे, त्यांच्या माध्यमातून ते होत आहे. त्याचे टेंडर्स देखील सगळे झालेले आहेत. त्यामुळे येत्या काळात टप्प्याटप्प्याने संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत, कारण आपल्याला माहिती आहे दरवर्षी आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि मग दोन तीन वर्षातनं एखादं मोठं तुफान असं येतं की आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस आपल्याला लोकांना वीज देता येत नाही आणि म्हणूनच आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. जवळपास माझ्या अंदाजाने पाच हजार कोटी रुपयाचा हा कार्यक्रम आहे टप्प्याटप्प्याने आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण ज्या लाईन्स आहेत ते आपण अंडरग्राऊंड करतो.